शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकाला तिसरी फवारणी किंवा आपल्या हरभरा पिकांना पिकाला जेव्हा फुलधारणी सुरुवात होते त्यावेळेसची फवारणीसुद्धा आपण हे घेऊ शक म्हणू शकतो. तर हे आपल्याला कुठली घ्यायला हवी जेणेकरून एक चांगल्या प्रकारे फुलधारणा आपल्या हरभरा पिकाला झाली पाहिजे, कारण जेवढी जास्त फुलधारणा होईल तेवढे जास्त नंतर घाटे आपल्या हरभऱ्याला धरतील. म्हणून हे फवारणी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे आणि खूप जास्त प्रमाणात फुलं आपल्याला या फवारणीमध्ये लागून घ्यायचे आहेत. तर यासाठी जबरदस्त असे कंटेंट आम्ही आणि कमी खर्चामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं तिसरे फवारणी नियोजन यासोबत करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ आपण पूर्ण पहा. यासोबत त्या ठिकाणी सर्वप्रथम आपण पाहणार आहे अळीनाशक. तर अळीनाशकसाठी आपल्याला जर अळी कमी असेल तर आपल्याला घ्यायचं आहे इमॅमेक्टिन बेन्झोएट दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी, हे आपण घेऊ शकता. लहान ज्या अळ्या असतात त्या संपूर्णपणे नाईनाट हे इमॅमेक्टिन बेन्झोएट करते. अळ्याचा प्रादुर्भाव जर जास्त असेल आणि अळ्या मोठ्या असतील तर आपण त्या ठिकाणी जे बॅराझाईट येतं अदामा कंपनीचं बॅराझाईट, हे आपण तीस ते पस्तीस एम एलनं त्या ठिकाणी घेऊ शकता. खूप चांगले रिझल्ट हे हरभरा पिकावर बॅराझाईटनं दिलेले आहेत. तर हे दोनपैकी आपण एकच घ्या, कुठलेही. अळीचा प्रादुर्भाव जास्त असेल तर त्या ठिकाणी बॅराझाईट घ्या, कमी असेल तर इमॅक्टिन बेन्झोएट दहा ग्रॅम घेऊ शकता. शेतकऱ्यांनो, दुसरं महत्त्वाचं म्हणजे बुरशीनाशक. आता हरभरा हे जे पीक आहे हे शेवटपर्यंत एक दोन झाडं एक दोन झाडं आपल्याला उधळणे किंवा मररोग दिसतातच. आता इथं जर आपण पा पाहू शकत असाल तर इथं हे एक दोन दोन तीन झाडं आपल्याला दिसतातच आणि शेवटपर्यंत हरभरा त्या ठिकाणी घाटे लागलेपर्यंत आपल्याला अशी अवस्था हरभरा पिकामध्ये पाहायलाच मिळते. तर हे आपल्या शेतामध्ये कमी प्रमाणात त्या ठिकाणी झाली पाहिजे किंवा त्या ठिकाणी नसायलाच पाहिजे. यासाठी आपल्याला एक चांगलं बुरशीनाशकसुद्धा घ्यायचं आहे. आपण त्या ठिकाणी रोको हे जे बुरशीनाशक आहे हे बुरशीनाशक घ्या, खूप चांगले रिझल्ट त्या ठिकाणी रोकोचे आहेत. ते सर्वच आपली मुळकूज, मररोग त्या ठिकाणी अशा अशा प्रकारचा जो हरभरा आहे तो त्या ठिकाणी थांबवण्याचं काम जे आहे ते रोको जे आहे ते करते. तर रोको आपण घ्या. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त त्या ठिकाणी फुलधारणा व्हायसाठी त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे टाटा बहार. तर टाटा बहार आपण घेत असताना पस्तीस ते चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी आपण टाटा बहार घ्या. शेतकऱ्यांनो, कमी खर्चामध्ये खूप जबरदस्त टॉनिक अशी टाटा कंपनीची जे टाटा बहार येतं हे आहे. खूप चांगले शेतकरी याला वापरतात आणि चांगले रिझल्टसुद्धा टाटा बहारनं दिलेले आहेत. तर हे काय काम करते की त्या ठिकाणी याच्यामध्ये खूप जास्त असे अमिनो ॲसिड आणि कार्बोहायड्रेट्स असल्यामुळे फुलधारणा करण्यास मदत करते आणि फुलगळ जे आहे ते फुलगळ होऊ देत नाही. तर हे प्रामुख्यानं काम त्या ठिकाणी टाटा बहार करते. आपण टाटा बहार घेऊ शकता किंवा आपण झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खतसुद्धा घेऊ शकता. या दोनपैकी आपल्याला एकच घ्यायचं आहे. शक्यतोवर आपण त्या ठिकाणी टाटा बहार घ्या, खूप चांगले रिझल्ट टाटा बहारचे आले.
आणि एक चांगल्या पद्धतीनं ग्रो करायचं काम जे आहे ते टाटा बहार करेल. तर एक तर किंवा टाटा बहार आपल्याला मिळत नसेल तर म्हणजे तर आपण झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत जे आहे हे विद्राव्य खतसुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता. शेतकऱ्यांनो, अशा पद्धतीनं आपण आपली तिसरी फवारणी जी आहे ते, ते त्या ठिकाणी करून घ्या. या फवारणी जेवढी अळ्या असतील त्या अळ्यांचा नायनाट होईल. एक दोन दहा दहा पाच दहा टक्के जो मररोग आपल्या हरभरा पिकामध्ये शिल्लक राहिला असेल त्याचासुद्धा नायनाट चांगल्या पद्धतीनं रोको बुरशीनाशकमुळे आपल्याला करेल. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे आपण सांगितलं टाटा बहार किंवा झिरो बावन्न चौतीस, तर या दोनपैकी आपण एकच घ्या, खूप चांगले रिझल्ट हे आपल्याला येतील. शेतकरी बंधूंनो, तिसरी फवारणी आपण त्यावेळेस करताना दाट फवारणी आपल्या हरभरा पिकावर करा. एक दोन पंप शिल्लक लागले तरी चालतील, परंतु चांगल्या पद्धतीनं दाट जर फवारणी झाली तर कुठलंच झाड हरभऱ्याचं सुटणार नाही आणि एक चांगली दर्जेदार फवारणी ज्याला म्हणतात ते आपली हरभरा पिकातून होईल. शेतकरी बंधूंनो, दुसरं म्हणजे हरभरा पिकासंबंधित खूप सारे असे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिलेले आहे शेतकऱ्यांसाठी, आपण ते अवश्य पाहावे. ते हरभऱ्याचे अनेक जे समस्या असतात किंवा हरभऱ्यावर योग्य प्रमाणात फवारणी असे खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. शेतकरी हितार्थ, शेतकरी कुठे फसता कामा नये, शेतकऱ्यांना योग्य आणि कामाची माहिती त्या ठिकाणी मिळावी यासाठी आपलं Sheti Mitra Roshan YouTube channel आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओला व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक करा. आणि कुठले जर आपल्या समस्या समस्या असतील हरभरा पिकासंबंधित तर ते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की विचारा, आम्ही त्याचं नक्कीच आपलं समाधान करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय जवान, जय किसान.